हाच ठीको ए कोय गसला ने काल कोया हरी मारे हा चला उत्तर सिनकी नाय सोन ना काल जो कोस्तन तास तासी हम कोजन तो तो सोल न तू सु वाला ना सोल ना वाला तका बाला होयलवा अरे ना आज इडा सोल न मीठो वाला कर ना मुसुरन न चले उठ पा आज आमर দরকার अरे ना काजर দরকার चले उठ पा चले उठ पा

ला तो तो किल्ला हसती दा आईला मु मऊजे हम्म दुका दुका अरे दुका अरे दुका अरे निकलती वासला किता अरे नाही केवा आज तो रिक्यु दे ना रोटा चिखो आते ने कि हे करतो आणे आज आणे रूम मध्ये तुंजा कोलेला बाई हा हातीला करते लो मेरा बुजे ना नाही तो दिकरेले पुरण गला यस बोल दे वेज वाला ना

估计。